नमस्कार, paaru या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण पाहणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की paaru किती धाडसी काम करत आहे आणि त्याचबरोबर तिला जेव्हा किडन्याप केलं जातं तेव्हा ती काय करते, त्याचबरोबर इकडे अहिल्यादेवी paaruला कसं समजून घेतात, अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर आपण पाहूया, paaru चिठ्ठी लिहित असते, गणी झोपलेला असतो, चिठ्ठीत लिहिते की मी हे घर सोडून जात आहे, खरंच माझ्यामुळं तुम्हाला खूप त्रास होत आहे, काळजी घे असं सांगून तिथून जात असते. तेव्हा जाताना आईला नमस्कार करते आणि म्हणते, आई मी कधीच चुकीची वागलेली नाही, खरंच सांगते तुला आज पण, आणि मी सगळ्या गोष्टी तुला सांगत आले ना, तरी पण बघितलंस ना आज बाने माझ्यावरती हात उचलला, माझ्यामुळे बाचा दिलेला शब्द त्याला मोडावा लागत आहे, त्यामुळं मी हा निर्णय घेत आहे असं paaru त्या चिठ्ठीमध्ये लिहित त्या आईला सांगत असते आणि तिथून ती जाते. गणीच्या डोक्यावरून जाताना हात फिरवते. बिचारा गणीला पण खूपच बरं बरं वाटत असतं, पण याला माहिती नसतं की आपली तायडी आपल्याला सोडून जाणार आहे. त्यानंतर paaru जात असते तर वैजू मध्येच येते, paaruला अडवते, पण paaru काही थांबत नाही. वैजूला पण जवळ घेते, तिच्या पण डोक्यावरून हात फिरवते आणि सांगते की वैजू जास्त त्रास करून घेऊ नकोस आणि काळजी घे असं सांगून तिला तिथून निरोप घेत असते. जाताना तिने लावलेलं जास्वंदीचं रोप असतं, त्याला फुल फुललेलं असतं आणि paaru तिथे येते, त्या रोपाच्या जवळ येते आणि म्हणते, माझ्या देवीच्या मंदिरात आहेस तू, तू इथे सुखात नांदशील, तुला मातीशी नाळ तर तोडता येणार नाही, त्यामुळं तुला मुळं घट्टच करावी लागतील असं बोलत असते. आणि मग paaru तिथून पुढे येते तर घराच्या समोर येते. तिथे त्यांना आपली चूक झालेली आहे त्या चुकीबद्दल ती माफी मागू लागते आणि मग तिथे आल्यानंतर paaru आता बाहेर निपडत असते. मेन गेटमधून paaru बाहेर पडत असते. paaru रडत असते. आता कुठे जाणार, कशी जाणार, कुठल्याच गोष्टीची paaruला कल्पना नसते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे मारुती आणि आदित्य गाडीतून येत असतात. मारुती गाडीमध्ये खूप डिस्टर्ब असतो, त्याच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात हे आदित्यच्या लक्षात येतं. त्यावेळेस आदित्य म्हणतो की मारुती मामा, मी गाडी चालवू का, तुम्ही थोडे थकल्यासारखे वाटताय, मी चालवतो, तुम्ही आराम करा. मग मारुती ते म्हणतो की नाही ठीक आहे, आणि पुढे स्पीड ब्रेकर आलेला असतो, मारुतीच्या ते लक्षात नसतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अहिल्याने मीराला कॉल केलेला असतो. दिशा कुठं आहे विचारलं जातं. त्याचबरोबर दिशाला आमचं घर आवडलं का, तर दिशा पण तिथंच असते. दिशा म्हणते हो अहिल्या आंटी खूप छान आहे. तर इकडे मीरा सांगू लागते, आल्यापासून फक्त अहिल्या आंटी अहिल्या आंटी, तिला आता आमचं घर आवडत नाही, आमच्या घरात बोर होतंय, तिला अहिल्या आंटीचंच घर हवं आहे. त्यावेळेस अहिल्या म्हणते लवकरच येईल आता इकडे ती आणि लवकरच हे घर पण तिचंच होणार आहे. तेव्हा मीरा म्हणते हो ना, आता लवकरच आपण बोलणी करूया, त्या दिवसाची आपण वाटच पाहत आहोत असं मीराचं म्हणणं असतं. अहिल्या आणि मीरा बोलत असतात. पण आता इकडे आपल्याला पाहायला मिळतं की या दामिनीने खूप मोठा गोंधळ घातलेला असतो. दामिनी इकडे सावित्रीच्या समोर येते आणि सावित्रीला विचारते की हे कोणी केलेलं आहे सगळं, मला कळलं पाहिजे, मला समजलं पाहिजे की माझ्या खिचडीमध्ये इतकं मीठ कसं होतं आणि मी मीठ टाकलेलं जेवण पण इतकं रुचकर पद्धतीनं कसं बनलं गेलं, असे अनेक प्रश्न ती विचारत असते. मग दामिनीला कोणीच उत्तर देत नाही. तेव्हा तिथे असलेल्या एका बाईच्या कानाखाली देते दामिनी. तेव्हा ती सांगते की पारूने बनवलं होतं. आणि मग दामिनी धावतच येते आणि आता अहिल्याला सांगू लागते की आजचं जेवण हे त्या पारूने बनवलेलं होतं. मग जेवणाबद्दल चालल्यानंतर सावित्रीला बोलवलं जातं. सावित्रीला प्रश्न विचारले जातात. तेव्हा आता दामिनी बोलू लागते, हे सगळं कसं घडलं, अहिल्या मॅडमचा शब्द मोडला गेलेला आहे, अहिल्याबाईंचा शब्द मोडला गेलेला आहे असं म्हणत आता दामिनी कान भरू लागते. तेव्हा इकडे आपल्याला पाहायला मिळतं, आत्ताच्या आत्ता मारुतीला बोलवा. इकडे सावित्री खूप घाबरलेली असते. आता काय होणार हा मोठा प्रश्न असतो. काय होणार, नक्की काय होणार, कारण आता सावित्रीला बोलवलं जाणार, मारुतीला बोलवलं जाणार, खरंच सा पारूची अवस्था बिकट होणार असं सावित्रीला वाटत असतं. तर मारुती बाहेर असतो आणि आदित्य त्याला म्हणतो की आता आपल्याला कुठे बाहेर जायचं नाही, तुम्ही पण घरी जा, आराम करा, आपण नंतर जाऊया. तेवढ्यात गणी धावतच येतो. आदित्य घरात आलेला असतो. गणी म्हणतो की बा, अरे तायडी घर सोडून गेली. तेव्हा मारुती तिथेच कोसळतो. त्याला कळायचं बंद होतं आणि तो डिस्टर्ब होतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं तेवढ्यातच अहिल्या मॅडमनी निरोप पाठवलेला असतो, मारुतीला बोलवलेलं असतं. मारुती उठतो आणि आत जातो. गणीला म्हणतो काळजी करू नकोस. तर इकडे paaru रस्त्याने चालत असते. चार पाच टवाळक्या करणारी पोरं येतात आणि ती पारूला छेडू लागतात. हे चला रे, नवीन माल आहे, उचलला पाहिजे असं त्या भाषेत ती बोलत असतात. तेवढ्यात एक मावशी तिथे येते. ती म्हणते काय रे, पोरगी दिसली की तुम्ही तिच्या मागं लांडगेच आहेत नुसते. आणि ती पारूला म्हणू लागते, अगं घर कशाला सोडलंस? ती म्हणते गावाकडे चालले मी. तेव्हा ती म्हणते चल माझ्या टेम्पोने तुला सोडते, त्यात मालच आहे, आमचाच धंदाच आहे, तुला सोडते. अगं बाहेर घराच्या पडलं की हे असले कुत्रीच असतात असं ती बोलते. पारूच्या डोक्यावरून हात फिरवते आणि पारूला घेऊन जाऊ लागते. त्याचबरोबर जी टवाळक्या करणारी पोरं पारूला त्रास देत असतात, पारूला खरंच वाटतं की अरे आपण सुटलो याच्यामधून, पण नाही. आता खरं तर paaru अडकलेली असते. paaru खूप मोठ्या संकटात अडकलेली असते. paaru त्या बाईबरोबर जाणार असते आणि त्या बाईबरोबर paaru जाते आणि त्या क्षणी आता सगळं उद्ध्वस्त झालेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता मारुतीला बोलवलं जातं. तर अहिल्या मॅडम म्हणतात की पुन्हा एकदा माझा शब्द मोडलेला गेलेला आहे. तुम्हाला माहिती आहे मारुती तुला की अहिल्याचा शब्द मोडणं म्हणजे काय असतं ते, असं अहिल्या बोलत असते. मारुती डोक्यावरची टोपी काढतो आणि म्हणतो हो, मग आता शिक्षा तर झालीच पाहिजे असं अहिल्या बोलते. तेव्हा मारुती म्हणतो, पण काय करणार, तिच्या मी कानाखाली वाजवली आणि ती पोरगी आता घर सोडून गेली, बिना आईचं लेकरू. मी इकडं नोकरीसाठी होतो तेव्हा स्वतःच्या भावाची अगदी पुरुषाप्रमाणे तिनं घर सांभाळलं, स्वतःच्या भावाची काळजी घेतली, सगळं करत होती ती आणि तिला तिच्या चुकीचा पश्चाताप झाला आणि ती निघून गेली आहे. तोपर्यंत इकडे मारुती आलेला आहे हे पाहून दा इकडे अहिल्याने दामिनीला तिथून हकलून दिलेलं असतं. मारुती रडत असतो, paaru निघून गेले हे सांगत असतो. त्या क्षणी दामिनीला पण धक्का बसतो आणि इकडे paaru आता वेगळ्या संकटात येऊन अडकलेली असते. पारूला पकडलं जातं, तिचे हात तिचे पाय बांधले जातात, तिच्या तोंडावरती चिकटपट्टी लावली जाते आणि आता पारूला पण त्या एका टेम्पोमध्ये टाकलं जातं. पारूला त्या टेम्पोमध्ये टाकता क्षणी हे आपल्याला पाहायला मिळतं की आता paaru त्या टेम्पोत आहे. त्या टेम्पोत ऑलरेडी बाकीच्या मुली आहेत आणि ती बाई फोन करून सांगते, ताजा माल आहे, अगदी नवा कोरा आहे आणि आत्ताच पाठवते, गाडी पाठवते आणि रकडं रक्कम मिळालीच पाहिजे, या भाषेत ती बाई बोलत असते. इकडे मारुती रडत असतो. अहिल्या मॅडम म्हणतात की काळजी करायची काहीच गरज नाही, आपण शोधूया तुझ्या मुलीला, असं म्हणत अहिल्या मॅडम बोलत असतात. त्यांच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. नक्की paaru कुठं गेली असेल या गोष्टीने त्याही कासावीस झालेल्या असतात. खरंच एवढं सुंदर जेवण तिनं बनवलं होतं, सगळ्यांनी प्रेमाने ते खाल्लं आणि आता ही paaru कुठं अडकली या गोष्टीची काळजी अहिल्या मॅडमनाही वाटत असते. पारूला पारूला आता एका टेम्पोमध्ये टाकलं जातं. त्या टेम्पोमध्ये बाकीच्या अनेक मुली असतात आणि त्याही पारूसारख्याच तिथे ती लोकं त्यांनाही घेऊन चाललेले असतात. तर paaru स्वतःच्या तोंडाची चिकटपट्टी काढते आणि तिथं सगळ्यांना आधार देऊ लागते, सगळ्यांना म्हणू लागते, मी पण तुमच्यासारखीच आहे, काळजी करू नका, आता मी तुम्हाला जे सांगेल ते आपल्याला करायचं आहे, असं paaru बोलू लागते. आता paaru तर इतक्या मोठ्या संकटात सापडलेली आहे. आता paaru तिथून कशी बाहेर पडणार, तिच्या बाबतीत नक्की काय होणार, का आदित्य तिला सोडवण्यासाठी बाहेर पडेल, पोलीस काय करतील? पारूला तर आता विकलं गेलेलं आहे. आता पारूला सोडवण्यासाठी नक्की काय काय होणार आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. इथून पुढचे भाग खरंच खूपच रंजक असणार आहेत आणि ते तुम्ही नक्की पाहावे आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.